नवरा बायकोचं नातं खूप खास असतं. प्रेम तर असतंच, पण त्यांच्यामध्ये एक अतूट विश्वास देखील असतो. विश्वास हा लग्नाचा नात्याचा सर्वात मोठा पाया असतो. परंतु सध्याच्या काळात बऱ्याचशा स्त्रिया या पतीला धोका देत असतात, पतीची फसवणूक करत असतात. अमरोहामध्ये राहणारी एक महिला अशाच प्रकारे आपल्या पतीला धोका देत होती. फेसबुकवरच्या एका तरुणावर तिचं प्रेम जडलं, पण अखेर त्यांचं नातं समोर आलंय. काही दिवसांपूर्वी महिलेची फेसबुकवर एका व्यक्तीशी मैत्री झाली होती आणि त्या मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं होतं. म्हणून त्या महिलेने आपल्या पतीची फसवणूक करण्यासाठी सर्व प्लॅनिंग केली होती. पती सकाळी ऑफिसला गेला का ती महिला दिवसभर प्रियकराशी चॅटिंग करायची व संध्याकाळी पती येण्याआधी मेसेज डिलीट करायची. घरातील कामं सोडून आपली सून मोबाईलवर मेसेज करत बसल्याचं सासूने बरेच दिवस पाहिलं. तिला सुनेवर संशय आला. काही दिवसांनी तिने सुनेच्या मोबाईलवर तिच्या प्रियकराचे मेसेजेस वाचले. मात्र त्यानंतर सासूने जे काही केले त्याचा कोणी विचारही करू शकत नाही. सासूने सुनेचाच आयडी वापरून त्या तरुणाला भेटायला ये मला असा मेसेज करून ॲड्रेस पाठवला आणि सुनेच्या प्रियकराला भेटायला बोलवून रविवारी गजरौला येथील इंद्र चौकात सासूने सुनेच्या प्रियकराला चपलेने मारहाण करण्यास सुरुवात केली.